छान फ्राय होतोय. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल नाव आहे Nisha and Mummy Recipe. तर तुम्हाला आज थंबनेलवरून कळालं असेल मी काय बनवणार आहे, चटपटीत अशी गाजरापासून बर्फी. तर तुम्हाला वाटत असेल इथे मम्मी दिसत नाही, माझ्या जोडीने मम्मी राहतेच. तर आज मम्मीला थोडंसं बाहेर जायचं होतं साईला आणि मम्मीला चष्मा बनवायला, तर दोघं जण गेलेले आहे. तर मम्मी बोलली होती मला गाजराचा हलवा खाऊन, म्हणजे मी खाल्ला, मम्मीने थोडंसं खाल्लं, तुम्हाला माहिती मम्मीला शुगर आहे, तर आज काहीतरी युनिक बनव म्हटलं. ठीक आहे, आपण गाजराची बर्फी बनवू म्हटलं गाजरापासून. तर थोडंसं करून बघू म्हटलं ही कशी होते म्हटलं, आणि खायला इतकी चविष्ट राहते आणि तुम्ही 8 ते 10 दिवस ही टिकू शकते छानपैकी. आणि थोडंसं कोणी कोणी जेवणानंतर काय कोणाला गोड खायची सवय असते, गोड खावं असं वाटतं, तर ही तुम्ही बर्फी स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि खायला अप्रतिम लागते आणि काही जास्त साहित्य नाही लागत, तर ते आपल्या घरात सगळं राहतं. तर आता त्याच्यापासून मी बनवणार आहे गाजराची बर्फी. त्याच्यासाठी काय काय लागेल मी ते सांगते, चला. तर हे बघा, त्याच्यासाठी लागणारं आपल्याला मेन गाजर लागणार आहे. तुम्हाला वाटत असेल किती मोठे मोठे गाजर आणले मम्मीनी, तर मार्केटमधून हे गाजर आणलेले एवढे मोठे मोठे आणि लाल आहे. तर आता छान गाजर यायला लागले, तर एवढे मी घेणार नाहीये, हे जास्तच आहे. तर 2 घेईल मी, नाही तर ते जास्त बर्फी होईल. तर ह्या मिल्क पावडर आणलेले आहे मी. तर हे बघा एवढे ह्या 2 आणलेल्या आहे. काजू बदाम घेतलेले आहे, ही वेलची पूड आहे आपले, हे नंतर आपल्याला ड्रायफ्रुट्स लागणार आहे ते, आणि दूध आहे पेलाभर, आणि आपलं जे कोकोनट असतं बघा, जे तयार केलेलं असतं, हे बघा हे ते घेतलेलं आहे. तर आता मी गाजर आहे ते किसून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, माझी सर्व तयारी झालेली आहे. इथं मी इथं दाखवलं तुम्हाला, मी सॉरी मला गूळ दाखवायचा राहून गेला. गूळ पण आपल्याला लागेल, कारण की गोड आपल्याला बर्फी करायची तर प्रश्नच नाही, गोड लागेलच. तो नॉर्मल असा किसून घेतला मी बारीक करून. तर आता हा डेसेट कोकोनट आहे. तर आता हा सगळं कसं लागेल तुम्हाला सांगेल. ही काजू बदामची बारीक अशी पावडर करून घेतली, फक्त काजू बदाम टाकले त्यात. आता इकडे मी कढाई ठेवलेली आहे. तर जे आपलं गाजर आहे, मी ना ते काय केलं, आधी किसून घेतलं आणि नॉर्मल आहे ना एक मिक्सरला गरका देऊन घेतलेला आहे. तर एकदम बारीक झालेलं आहे, हे बघा एकदम बारीक आहे. असंच हवंय आपल्या बर्फीला. आपण जे याला भाजतो ना, किसतो ना हलव्याला, तसं नको आपल्याला, एकदम बारीक हवंय. तर आधी इकडे मी कढाई ठेवून घेतलेली आहे. तर हे बघा, इथे मी काजू बदामचं किसून घेतलं होतं, म्हणजे मिक्सरमध्ये काढून घेतलं ना. आपली जी मिल्क पावडर आहे ना ती यात टाकलेली आहे, दिसतंय ना तुम्हाला. तर हे बघा, आता याच्यात जे डेसिडेट आपलं कोकोनट आहे ना ते पण आता हे मी यात टाकते. मी माझ्या अंदाजानुसार मी माप घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. आता हे आपल्याला एका साईडला आहे ना तयार करून ठेवायचं आहे. हे बघा, सध्या नाशिकला खूप थंडी आहे, अति थंडी आहे. तर हे बघा, हे मी तयार करून ठेवलेलं आहे. आता हे साईडला ठेवून देऊ आपण. तुम्ही बघितलंच मी इकडे कढई ठेवलेली आहे. आपल्याला आता 2 चमच तूप टाकायचं आहे. कढई चांगली गरम झालेली आहे. आता तूप गरम झालेलं आहे. मी जे गाजर किसून ठेवलेलं आहे तर आता हे टाकून घेते मी. तुम्ही आधी वाटलं तर थोडी करून बघा, जेव्हा छान तुम्हाला सगळ्यांना घरच्यांना आवडली, घरात सगळ्यांना आवडली तर मग तुम्ही जास्त करून ठेवू शकता. तर आता ही मी तुपामध्ये व्यवस्थित आहे ना गाजरला छान फ्राय करून घेते. ती लालसर गाजर आहे बघा ना, ती सुंदर मम्मीने गाजर आणली होती ना. तुम्हाला माहिती आहे गाजर लगेच थोड्याने 5-1 मिनिटांनी पाणी सुटायला लागतं. ते बघा ओलसर दिसतंय थोडंसं. मी असं फ्राय करत राहणार आहे आता. छान फ्राय होतोय. हे ज्या मी बारीक पण मिक्सरमध्ये करून घेतलं तर जास्त आपल्याला काय आता शिजवायचं नाही. आपण जेव्हा गूळ टाकू ना तेव्हा आपल्याला 10 मिनिटं फक्त शिजवायचं आहे. तर आता यात आहे ना मी गूळ टाकून घेते. बारीक करते गॅस. हा माझ्या अंदाजानुसार टाकते मी, कारण की जास्त गोड पण नको व्हायला. ज्यांना गोड नसेल आवडत तर तुम्ही साखर पण टाकू शकता. आता याला परत पाणी सुटेल. मी झाकण ठेवणार आहे आता याच्यावर. झाकण काढलेलं आहे. जो गूळ आहे आपण गूळ किसलेला टाकला होता बघा, सगळा मिक्स झालेला आहे. ते लालसर दिसतोय बघा. तर थोडंसं मी नॉर्मल तूप टाकणार आहे परत याच्यात, साजूक तूप नावाला थोडंसं टाकलं. परत व्यवस्थित मिक्स करून घेते. गूळ आपला पूर्ण वितळलेला आहे याच्यात, बघा कलर पण चेंज झालेला आहे. तर आपण आता वेलची पूड पण टाकून झाली. तर जी आपण पावडर करून ठेवली, काजू बदाम आणि मिल्क पावडर होती आणि डेसेट कोकोनट होतं, तर आता हे मी टाकून घेते. व्यवस्थित आता मिक्स करते. आपल्या याच्यात आता दूध पण पडणार आहे.
हे व्यवस्थित मिक्स करून घेते. याने बर्फीला खूप छान असा टेस्ट येणार आहे. सगळं टाकून घेतलं. खूप छान असा सुंदर वास येतोय खमंग. वेलची पूड टाकली ना आपण म्हणून. तर बघा, आता आपल्याला याच्यात दूध टाकून घ्यायचं आहे. अर्धा कप मी टाकून घेते, कारण की जास्त पण नको व्हायला. कसं फुललाय लगेच बघा, लगेच समजेल तुम्हाला. थोडंसं अजून दूध टाकते मी. मीच हळूहळू टाकलं, उगाच पातळ नको व्हायला जास्त. आपल्याला हे शिजून पण घ्यायचं आता परत व्यवस्थित. नॉर्मल आता तूप टाकायचं आहे परत आपल्याला. आता जोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं, जोपर्यंत आपलं हे मिश्रण आहे ना थोडंसं घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचंय. छान असा रंग दिसतोय. पूर्ण आपल्याला आटवून घ्यायचं थोडंसं, जेही आपण दूध टाकलेलं आहे. मस्त असा खमंग वास येतोय. थोडंसं आता घट्ट होत आलेलं आहे. आपण 5 मिनिटांनी बंद करू. तर आपलं जे आहे <clears throat> गाजर बर्फीसाठी तयार झालेलं आहे मिश्रण. इथे मी बटर पेपर ठेवलेला आहे, तुम्ही खाली प्लेटला तूप लावून पण ठेवू शकता. तर आता हे मी सगळं याच्यावर काढून घेते, सेट करते पूर्ण. आपल्याला 1 तासासाठी रूम टेम्परेचरवर ठेवायचं आहे, मग 1 तास परत आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. अशा आपल्याला 2 तास लागणार आहे ह्या बर्फीला. तर सुंदर अशी आपली गाजरापासून बर्फी तयार आहे. हे बघा, बघा मी छान कट करून घेतलं. तर तो शूट घेते. मम्मी बघा झोपली आहे आज. मम्मी आली, तुम्हाला माहिती आहे, साई आणि मम्मी चष्मा करून घेऊन चष्मा करायला टाकला होता, तर <coughs> तो 2-3 दिवसांनी भेटणार आहे. तर सुंदर अशी गाजराची बर्फी रेडी आहे. तर हे बघा मी छान असा कट करून घेतला. हे बघा, हे सगळे कट मारले आहे, तर तुम्हाला मी दाखवते एक काढून. तर हे बघा छान मी बर्फी काढून घेतलेली आहे. हे बघा एक भाग घेतला. तर आता मी हातात घेते, मीच टेस्ट घेते एकटी, साईला नंतर देते.
खूप सुंदर झाली आहे. म्हणजे गाजराच्या हलव्यापेक्षा काहीतरी युनिक वाटतीये, कारण की आपण त्याच्यात तुम्ही बघितलं डेसिकेट कोकोनट टाकलं, परत मिल्क पावडर टाकली, परत <clears throat> काजू बदाम त्याची पेस्ट करून टाकली, तर इतकं छान लागतंय ना, अप्रतिम झालेली आहे. आणि परत शिवाय काहीतरी एक वेगळं नाही का, आपलं एक हे तुम्हाला मी बोली स्टोअर करून ठेवू शकता तुम्ही फ्रीजमध्ये. आणि छान अशी बर्फी तयार झालेली आहे. आता मम्मीला उठल्यावर मी देईलच, का तू चहा नको पिऊ का बर्फी खा एक. तर खूप छान अशी सेट झालेली आहे गाजराची बर्फी. <clears throat> तर खूप सोपी आहे, फक्त जेव्हा आपण फ्रीजमध्ये ठेवतो 1 तास तेव्हाच वेळ लागतो फक्त. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप सुंदर आणि पटकन होणारी आहे. मुलांनाही खूप आवडेल, घरच्यांनाही खूप आवडेल. नक्की ट्राय करा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.